जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर रयतेचा रायगड. खालापूर तालुक्यातील चौक हे सरनोबत नेताजी पालकर यांचे जन्मस्थळ. समरभूमी उमरखिंडीच्या संग्रामाचा 364व्या विजय दिनानिमित्त भव्य मशाल रॅलीचे आयोजन रविवार दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी सरनोबत नेताजी पालकर सिनियर ग्रुप चौक यांच्या वतीने करण्यात आले होते. सदर मशाल रॅलीची सुरुवात सकाळी 9 वाजता सरनोबत नेताजी पालकर यांच्या चौक येथील जन्मस्थळापासून प्रतिमेचे पूजन व मशाल प्रज्वलित करून करण्यात आली. यावेळी खालापूर पोलीस स्टेशनचे निरीक्षक पवारसाहेब, चौक पोलीस स्टेशन दूरक्षेत्राचे API More साहेब व दुंद्रे साहेब, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष सुधीर शेठ ठोंबरे, जिल्हा परिषद सदस्य मोतीराम शेठ ठोंबरे, खालापूर तालुका पंचायत समिती माजी उपसभापती श्यामभाई साळवी, संस्थेच्या कार्याध्यक्षा शोभाताई देशमुख, सरपंच रितुताई ठोंबरे, उपसरपंच सुभाष पवार, चौक ग्रामपंचायत सदस्य निखिल मालुसरे, अजिंक्य चौधरी, नयना झिंगे, पूजा हातमोडे, वृषाली पोळेकर, शिवव्याख्याते प्रशांत देशमुख, तलाठी संघ अध्यक्ष संतोष जांभळे, माजी उपसरपंच दत्ता मांडे यांसह असंख्य शिवप्रेमी, शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. चौक बाजारपेठेतून सदर मशाल रॅली ग्रुप ग्रामपंचायत चौक तुपगाव येथील नेताजी पालकर स्मारकापर्यंत नेण्यात आली. 2 फेब्रुवारी 1661 समरभूमी उमरखिंडीच्या संग्रामाचा 364व्या विजय दिनानिमित्त सरनोबत नेताजी पालकर सिनियर ग्रुप चौकतर्फे भव्य मशाल रॅलीचे आयोजन तुपगाव नेताजी पालकरांचे जन्मगाव येथून करण्यात आले होते. हे युद्ध 2 फेब्रुवारी 1661 रोजी झाले होते. शिवाजी महाराजांना पुण्याच्या मुघली छावणीतील एक महत्त्वाची खबर मिळाली की सरदार करतलब खान मोठ्या फौजेनिशी कोकण काबीज करण्यासाठी येत आहे. महाराज आधीच उमरखिंडीत जाऊन खिंड अडवून उभे राहिले होते. खान आला, पण त्याला खिंडीजवळच्या पुढे जाता येईना. मार्गावर भयंकर अरण्य होते. मराठी फौजेसह शिवाजीराजे खिंडीतच उभे आहेत याची खानाला कल्पनासुद्धा नव्हती. महाराजांनी वकील पाठवून खानाला सुखरूप सुटायचे असेल तर आलास तसेच परत जा असा निरोप पाठविला. खानाने तो धुडकावला. मुघलांची भयंकर कत्तल सुरू झाली. त्यांना त्या घोर अरण्यात लढताही येईना, पळताही येईना. अखेर खानाने रायबांचा शरण जाण्याचा सल्ला ऐकला. खानाने आपला वकील पाठवला. महाराजांकडे वकील आला. महाराज पांढऱ्या शुभ्र घोड्यावर बसले होते. त्यांच्या अंगावर चिलखत व पोलादी शिरस्त्राण होते. वकिलामार्फत खानाने बिनशर्त शरणागती पत्कारली. खानाचा प्रचंड पराभव झाला. तो ज्या दिवशी झाला तोच आजचा दिवस. या युद्धात नेतोजी पालकर, येसाजी कंक, तानाजी मालुसरे असे अनेक मातब्बर मावळे सामील झाले होते. हाच विजयोत्सव सरनोबत नेताजी पालकर सिनियर ग्रुप चौक यांनी मशाल रॅली काढून मोठ्या उत्साहात साजरा केला आहे.
शाळकरी मुलांनीही विविध देखाव्यांद्वारे उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. मशाल रॅलीचा समारोप तुपगाव येथील सरनोबत नेताजी पालकर यांच्या स्मारकाच्या ठिकाणी करण्यात आला. त्यानंतर शिवव्याख्याती कुमारी सायली प्रमोद भोसले पाटील हिने छत्रपती घराण्याचा दुर्लक्षित इतिहास मांडला. छत्रपती संभाजी महाराजांच्या नंतर स्वराज्य कसे होते हे व्याख्यानाच्या माध्यमातून मांडलं आणि व्याख्यानाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. रयतेचा रायगडसाठी राकेश कदम, चौक, रायगड.